कणकवली तालुक्यातील कणकवलीपासून तेरा किलोमीटर वाटला वसलेले हे शिवडाव हे आमचं छोटंसं गाव. ह्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीची जत्रा अगदी पारंपरिक ठरलेली आहे. ते आम्ही पाचही मानकरी एका मताने वागून एक विचाराने रीतिरिवाजाप्रमाणे ती योग्य रीतीने आम्ही पार पाडत आहोत प्रत्येकाच्या मानाप्रमाणे. ह्या जत्रेमध्ये येणारे सर्व भाविक पाहुणे मंडळी, दुकानदार यांना आमच्या अगदी प्रेमाप्रमाणे आर्थिक शुभेच्छा आहेतच आणि ते आम्हाला अगदी योग्य रीतीने सहकार्य या ठिकाणी करतात. आणि जी जत्रा आहे ती योग्य रीतीने अगदी प्रत्येकाच्या मानाप्रमाणे या ठिकाणी रीतिरिवाजाप्रमाणे शांततेत अगदी ती योग्य रीतीने पार पाडत आहे कित्येक वर्ष. आणि या ठिकाणी एकदम एक असं गावाचं एक असं प्रतीक आहे की चांगल्या मताने किंवा चांगल्या ठिकाणी वावरण्याचे एकमेकाचे जे विचार आचार जे या ठिकाणी आम्ही एकत्र जमा होतो त्यावेळी ते एकत्र बोलले जातात आणि सगळे गुन्ह्या गोविंदान सगळे लोक मानकरी मित्र मंडळी पाहुणे आदी हे सगळे असलेले दुकानदार एका मताने आम्ही या ठिकाणी वागत आहोत योग्य रीतीने. आणि ही पावनाई जी आहे या पावनाईची ख्याती होती या एकदम चौऱ्याऐंशी खेड्यात अगदी वसले आणि घाटाच्या माथ्यापासून नदीच्या घाटापर्यंत ह्या देवीच्या दर्शनासाठी सर्व लोक येतात आणि ही सर्व भक्तांची जी मनोकामना जी आहे देवी आपले ऐकून घेते आणि वर्षाच्या ती आपली मनोकामना सगळ्यांची पूर्ण करते. म्हणून एवढी ही जत्रा तुम्ही भरलेली पाहताय आणि सगळे लोक आवर्जून या जत्रेसाठी येतात. हा, आणि ओटेलचा कार्य ही आमच्याकडे प्रथा एक एक अशी आहे आम्ही की सर्व मानकरी चार वाजता या ठिकाणी जमून सगळं देव नटवले जातात आणि अगदी रात्री अकराच्या मानाने पालखी काढली जाते आणि पालखी आल्यानंतर ओटी भरण्याचा महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी योग्य रीतीने पार पाडला जातो. सर्व मानकरी अगदी योग्य रीतीने तो पार पाडतात आणि सकाळी नाट रात्री जवळजवळ ते तीन वाजता दशावतारी बाळकृष्ण गोरे दशावतार हे अगदी पारंपरिक या ठिकाणी पिढ्यानपिढ्या त्यांचा जो काही या ठिकाणी वारसा, ते आपले जो दशावतारी खेळ आहे ते योग्यरीत्या त्या या ठिकाणी आपले हजेरी लावून तो कार्यक्रम पार पाडतात. त्यानंतर सकाळी योग्यरीतीने त्या ठिकाणी देवांची नौबत होते आणि नौबत झाल्यानंतर या ठिकाणी दहीकला म्हणून गाडगं फोडलं जातं आणि गाडगं फोडल्यानंतर सर्वांच्या ओटी पानं भरून योग्यरीतीने ह्या याची अगदी दहा ते अकरा वाजेपर्यंत याची योग्यरीतीने सांगता होते. हे अगदी वैष्णव ह्या गावाचं मोठं एक प्रतीक आहे आणि सगळे लोक एका विचाराने आचरणाने या ठिकाणी वागतात.
आमची जनजत्रा म्हणजे मानकरी आणि रयत ही गुणागोविंदाने या न देवीचा उत्सव सर्वांनी आणि एकमताने सर्व मानकरी आणि गावकरी मिळून होत जातो. हा डिसेंबरमध्ये मार्गशीर्ष नवमीला गाडगं फुटून त्या का कार्यक्रमाची समाप्ती होते. आम्ही ह्या गा मंदिराचे पुजारी असून ह्या मंदिरात जरी भले बाहेर नोकरी धंद्यानिमित्त असलो तरी ह्या ठिकाणी येऊन या देवीची आमची सेवा करण्याची आमची जी पुण्याई मिळते ती पुण्याई लाभदायक आहे. आणि अशीच सर्व जनतेला किंवा रयतेला देवाच्या श्रद्धेसाठी तिच्या पायाशी जाऊन ती श्रद्धा पूर्ण करून घेऊन देवाचा आशीर्वाद घेणे हेच महत्त्वाचं.
आज आम्ही जरी मुंबईमध्ये स्थायिक असलो तरी वर्षातून होणारी ही पावनादेवीची जत्रा ही आम्हाला मुंबईकरांना गावाची ओढ निर्माण करण्यासाठी एक मोठी पर्वणीय गोष्ट आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळे मुंबईतले शिवडावकर इकडे येतो, जमतो, एकमेकांच्या गाठीभेटी होतात, एकमेकांची ओळख होते आणि या जत्रेचं एक निमित्तच आहे की ही देवी आम्हाला सगळ्यांना, आमच्या भावकीला, गावकऱ्यांना एकत्र आणून सगळ्यांना एकमेकांच्या जवळ आणते आणि ही परंपरा अशीच अखंड सदोदित चालू राहो हीच माझी प्रार्थना, इच्छा आणि सर्व गावकऱ्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
पावनादेवीच्या मंदिरामध्ये हा प वार्षिकोत्सव होत असतो आणि या वार्षिकोत्सवात निमित्त विविध ठिकाणी दिलेल्या इथल्या या गावच्या मुली म्हणजेच सासूरवासिनी या कार्यक्रमाला दरवर्षी येतात. ओटी भरण्याचा इथे कार्यक्रम होतो. त्याचप्रमाणे आमचे प स्थानिक लोक इथे म या हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करतात. तसेच लांबूनही लोक बरेच या कार्यक्रमासाठी येत असतात.
बाई म्हणजे आपले रक्त आणि कोणची?
चला, पावनादेवीचा उत्सव जो दरवर्षी साजरा होतो. त्या निमित्ताने आम्हालाही माहेरवासिनींना एक सुगावा या उत्सवातून मिळतो. आणि या या पारंपरिक चालत आलेल्या उत्सवात आम्ही कुठेही असलो तरी जे मनात आमची मनोकामना जी असते ती या देवीला कुठूनही आवाज आवाज दिल्यावर ती आम्हाला नवसाला पावन होते. त्यामुळे आमचा तसा दृढ विश्वास या मातेवरती आहे असं. आणि सर सर्व भा भाविकांची यावेळी लाईक माहेरवसनींची यावेळी गर्दी होते.
चंदू, ए चंदू, इकडे बघा.
काका घ्या मध्ये.